भिन्न विचारसरणीच्या दोन राजकीय पक्षांमधी हे वेचणुके मिक्सिंग फिक्सिंग झाला एका पक्षाचा मतदार दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराक मत देऊ शकता हो अदमास उक्तायला मुख्यमंत्री दोत प्रमोद सावंतां तरी असताना भौतिक सगळंच सुवात्यो भाजपचे झुळयेन पडटल्यो असो विश्वास तो उकत म्ह पोटवेचणुकेत आणि खातीर काँग्रेसीक ते दितले असं महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षान ह्या नादीत जाहीर केला

गॉट अ डायरेक्शन टू सपोर्ट मय कॅन्डिडेचर सो इट्स गोईंग टू इम्पॅक्ट द बायपुल्स मापसा मांद्रे इन वे एज वेल एज इन अ पार्लमेंट दे वेन देटेड अवर कॅन्डिडेचर इन नॉर्थ डेफिनेटली द मेसेज वील गो ऑल्सो इन द साऊथ आता आयकात मुख्यमंत्री प्रमोद सावंत किती म्हणतात काल पुरे भर मांद्र्या मतदारसंघात आशिल् काँग्रेसीन किती केलं हे मला खबर ना आता ते अजून ते काँग्रेस एम जी घोळ घालीत असा त्यांच अजून खबर ना आम्ही खं कोणाक सपोर्ट करो आणि खं कोणाकांटी काढपचं त्यांचे किती तरी चाललं हंगा आता कोणीतरी मी त्यांना सपोर्ट केला आता ते थं जीक सपोर्ट करता काय सगळ्या उत्तर अपक्षाक सपोर्ट करता म्हणून मला कळना थं बाबड्या त्या काँग्रेसच्या कॅन्डिडेटा मांद्रान बळीचं बकरोय करता जे मला खबर ना कदाचित ते त्यांच्या वयर फिक्सिंग चालला म्हणून ऐकता हा म्हश्यात आता जरी तो महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टीन जरी आमच्या विरोधात जो असलेला कॅन्डिडेट कांदोळकर सुधीर कांदोळकर ओके आमचा बाब जिशुआ हो शंभर टक्के जिंकून येतात शिस्तबद्ध रित्या प्रचार जो असा म्हापसा मतदारसंघांनी व्यवस्थित रित्या ते हंड्रेड पर्सेंट आम्ही म्हापसा मतदारसंघ जिंकतात शिरोडा मतदारसंघात परत हांगासरी फिक्सिंग केला म्हणून ऐकू येता दिसता काँग्रेसीचो कँडिडेट बाब महादेव नाईक कितें जातलें जातले खबर ना कारण त्यांचे कोणा कोणाकडे फिक्सिंग कसे कसे असा हे हांव तिथून वचना मात मगोचो ज्येष्ठ फुडारी श्रीधर मांद्रेकार म्हणटा मांद्र्यात आम्ही अपक्ष उमेदवार जीत आरोलकरच्या फाटल्यान भाजपाय नाका नका आणि काँग्रेस म्हटलें की आठ तारीख दिता आजच्या पेपराचे काय म्हटलं की आम्ही कोणाला सपोर्ट करतो ते मागे सांगता तेव्हा त्यांची तारीख जाऊन बी फुल्ली अपक्ष उमेदवाराबरोबर बिगनिंग बसून स महिने मांद्रेच्या प्रचाराचे नदरमारीत झाल्यास आदलो मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर व ताचे समर्थक भाजपच्या दयानंद सोपटे फाटल्यान दिसती पडना काँग्रेसीच्या बाबी बाक्कराक काय अपक्ष जीत आरोलकराक तांचे समर्थन शिरोड्यात मात बरेच काँग्रेसीचे ववरपी सध्या भाजपात गेल्या सुभाष शिरोडकरा फाटल्यान भोवताना दिष्टी पडतात सुनील तुम्ही बीजेपी जॉईन झाले काय सपोर्ट करतात का? डायरेक्टली सपोर्ट करतात जॉईन जाऊन बीजेपी कारण okay. कारण म्हणजे जेव्हा फाटी मुवमेंट केना श्रेष्ठींचं उतर दिल्ले ते तिने उतर पाळनं आणि आम्ही दोन वर्ष पहिली रिजेक्ट केलं म्हणजे मायनिंगा भीत रिजेक्ट माल म्हणून तो काढून भारत उडवतात तसं हो महादेव नाईक ताका शिरोडा सगळे लोकांनी काढून उडयल्लो ताका हाडून त्यांनी तिकीट दिली आणि पहिलीच सांगितले की महादेव नाईकां तिकीट देत जाल्यार आम्ही पार्टी बरोबर ना म्हणून काँग्रेस पार्टीकडे आम्ही प्रपोजल दिले की एक न्यू फेस दिया म्हणून आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे की त्याने आमकां कोणाक कॉन्फिडन्स घेनासतना नास्तना तिकेट तिकीट दिली जे महादेव आमच्या लिस्टानच नाशिल् आणि केन्नाच केनच विश्वास घेवना त्यांना आम्ही आज डिसिजन घेऊन स्वतंत्र झाले आम्ही सगळे पंच मेंबर हा सुनील आसा रामदास आसा कमलकांत गावडे आसात शिवानंद सगळे काँग्रेसीक ववरताले ते आज सगळे बीजेपीक व्हाऊक आम्ही आज बाहेर सर मांद्रेच्या खबराकार संदीप कामलकर शिरोडेच्या कृष्णा नाईक आणि पणजेच्या व्हिडिओ पत्रकार यशवंत परब